नमस्कार, वाळवण रेसिपी सिरीज पाहत आहोत. यामध्येच आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट jwarichya pithache papad. हे पापड बनवण्यासाठी अगदी सोपे आहेत. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारे हे पापड असणार आहेत. पापड बनवताना कुठेही तेलाचा वापर केला नसल्यामुळे पापड वर्षभरासाठी आरामशीर टिकला जातो. पापड खाण्यासाठी अगदी खुसखुशीत आणि खमंग बनवून तयार होतो. व्हिडिओला सुरुवात करूयात. हे jwarichya pithache papad मी तुम्हाला दोन कप पिठापासून बनवून दाखवणार आहे. जर का तुम्हाला जास्तीचे पापड बनवायचे असतील तर हेच प्रमाण तुम्ही दुप्पट तिप्पट करू शकता. त्यासाठी या इथं मी एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये मी कपाने मोजून दोन कप भरून इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. एका सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. जे आपण रेग्युलर भाकरी बनवतो तेच पीठ आपल्याला इथं हे पापड बनवण्यासाठी घ्यायचं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती जाड बुडाचं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला ज्या कपाने मोजून पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने मोजून दोन कप भरून इतकं पाणी घालायचं आहे. पाण्याला उकळी आली की आपल्याला यामध्ये एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा पापडखार घालायचा. सोबतच एक चमचा पांढरे तीळ घालूयात आणि पाण्याला छान अशी दणकून उकळी काढून घेऊयात. पाण्याला उकळी आली की आपल्याला जे घेतलेलं दोन कप भरून इतकं ज्वारीचं पीठ आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला लाटण्याने हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. तर या पापडांमध्ये जर का तुम्हाला चिली फ्लेक्स घालायचा असेल, जिरे घालायचं असेल ते देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. जे फ्लेवर पाहिजे ते फ्लेवर तुम्ही या पाण्यामध्ये उकळत्या घालू शकता. तर आता हे पीठ व्यवस्थित असं लाटण्याने एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या पिठावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. तर साधारणपणे पाच ते सहा मिनिटांसाठी आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि लक्षात ठेवा, गॅस अगदी लो ठेवायचा आहे. तर लो गॅसवरती पाच ते सहा मिनिटांसाठी या पिठाला मी छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा हे पीठ आपण व्यवस्थित असं हलवून घेऊयात. पुन्हा एकदा छान असं हे पीठ व्यवस्थित असं हलवून घेतल्यामुळे पिठाला सर्व बाजूने छान अशी वाफ लागली जाते. पीठ पुन्हा एकदा छान असं मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आपण या लाटण्याला लागलेलं पीठ बाजूला काढून घेऊयात आणि पुन्हा एकदा आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून हे पीठ आहे ते सहा ते सात मिनिटांसाठी छान असं वाफवून घ्यायचं आहे. पूर्ण प्रोसेसमध्ये हे पीठ आपल्याला जवळपास बारा ते पंधरा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने अधूनमधून दोनदा पीठ हे छान असं हलवून घेतलं आणि पुन्हा एकदा झाकून ठेवलं. तर जवळपास बारा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. हे पीठ मी छान असं वाफवून घेतलेलं आहे. गॅस बंद करते आणि या इथे एक मी सुती कापड घेतलेलं आहे. हे पाण्याने पूर्णपणे भिजवून घेतलेलं आहे, पिळून घेतलेलं आहे. ओल्या कापडामध्ये आपल्याला हे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे.
सर्व पातेल्यामधलं आपलं हे जे पीठ आहे, जे आपण ज्वारीच्या पिठाची खिशी घेतलेली होती ते पीठ आपण या कापडावरती काढून घेऊयात. आता हे पीठ आपल्याला या कापडामध्ये अशा पद्धतीने छान असं मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे पीठ ओल्या कापडामध्ये मळल्यानंतर पीठ अगदी मऊसर तयार होतं, अगदी मुलायम पीठ बनून तयार होतं. प्लॅस्टिक कॅरी बॅगमध्ये देखील हे पीठ तुम्ही मळू शकता, पण अशा पद्धतीने या सुती कापडामध्ये पीठ मळलं तर अगदी छान मऊसर पीठ बनून तयार होतं. सुती कापडामध्ये पीठ मळल्यामुळे आपल्याला या कापडाला तेल देखील लावण्याची अजिबात आवश्यकता नाही. या इथं आपण पापड बनवताना कुठेही तेलाचा वापर करत नाही, त्यामुळे पापड वर्षभरासाठी आरामशीर टिकले जातात. तर इथं बघू शकता पीठ हाताने जास्त छान असं मळलं जात नसल्यामुळे मी लाटण्याने देखील हे पीठ छान असं मळून घेत आहे. तर याच पद्धतीने हे पीठ सर्व बाजूने आपण लाटण्याने देखील छान असं मळून घेऊया, जेणेकरून यामध्ये एकही गुठळी राहणार नाही आणि अगदी मऊसर असं पीठ बनून तयार होतं. याआधी देखील मी चॅनलवरती खूप सारे वाळवणाचे पदार्थ अपलोड केलेले आहेत आणि विशेष म्हणजे ते सर्व पदार्थ मी तेलाचा वापर न करता बनवलेले आहेत, त्यामुळे ते पदार्थ वर्षभरासाठी आरामशीर टिकले जातात. जर का तुम्ही ते पदार्थ पाहिले नसतील तर चॅनलला नक्की भेट द्या. तर या ठिकाणी कापडामध्ये हे पीठ छान मळून झाल्यानंतर पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित असं मऊ करून घेऊयात. पीठ छान असं मऊ करून झाल्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ कोमट आहे तोपर्यंत पटपट आपल्याला याचे पापड बनवून घ्यायचे आहेत. इथं बघू शकता पीठ अजूनही कोमटच आहे. आता या पिठाचा मी थोडासा गोळा तोडून घेत आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा मऊसर करायचा आहे हातावरती आणि याचा पापड बनवून घ्यायचा आहे. बघू शकता पिठाला कुठेही क्रॅक जात नाही, अगदी मऊसर असा अगदी सहज असा या पिठाचा गोळा बनवून तयार होत आहे. माझ्याकडे पुरी मेकर यंत्र आहे, त्याच्यामध्ये मी हे पापड बनवणार आहे. हेच पापड तुम्ही पोळपटवरती देखील लाटून घेऊ शकता. तर इथं मी दोन प्लॅस्टिक घेतलेले आहेत, याच्यामध्ये हा पिठाचा गोळा ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने प्रेस करायचा आहे. या प्लॅस्टिकला मी फक्त अगदी थोडंसं एक थेंब इतकं साजूक तूप लावलेलं आहे आणि फक्त एकदाच मी साजूक तूप लावून घेणार आहे या प्लॅस्टिकला, त्यामध्येच मी सर्व पापड बनवून घेणार आहे. इथं बघू शकता आपण कुठेही तेलाचा वापर केलेला नाही. आता हे जे खाली आपण प्लॅस्टिक अंथरलेलं आहे त्याला देखील मी तेल लावलेलं नाही. फक्त हे छोटेसे आपण पुरी मेकर यंत्र चे आकाराचे जे आपण प्लॅस्टिक कापलेले आहे त्याला अगदी थोडंसं तूप लावलेलं आहे आणि ते तूप देखील फक्त एकदाच लावायचं आहे आणि अशा पद्धतीने याचे पापड बनवायचे आहेत. बघू शकता पापड बनवताना कुठेही पापडला क्रॅक जात नाही, अगदी छान असा मस्त पापड बनवून तयार होत आहे. तर याच पद्धतीने उरलेले सर्व पापड आहेत ते मी बनवून घेते.
अगदी छान असे पापड बनवून तयार होत आहेत. बऱ्याच ताईंच्या कमेंट होते की ज्वारीच्या पिठापासून आपण पापड बनवू शकतो का, तर या पद्धतीने तुम्ही हे पापड बनवू शकता. अगदी मस्त पापड बनवून तयार होतात. पापडला कुठेही क्रॅक जात नाही. जे आपण तीन दिवस ज्वारी भिजवून पापड बनवतो त्यासाठी जास्त टाईम लागतो, तर जास्त टाईम लागत असल्यामुळे काही जणांना ते पापड बनवायला नको वाटतं, त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. अगदी मस्त पापड बनवून तयार होतात आणि फक्त दोन कप ज्वारीच्या पिठामध्ये खूप सारे पापड बनवून हो-, तयार होतात. जवळपास तीस ते चाळीस पापड इथं बनवून तयार झालेले आहेत. आता हे पापड मी दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेते. पापड दोन दिवस उन्हामध्ये वाळवून झाल्यानंतर बघू शकता मस्त पापड तयार झालेले आहेत. पापडला रंग पण छान आलेला आहे आणि विशेष म्हणजे पापडला कुठेही क्रॅक गेलेला नाही. अगदी मस्त पातळसर असे पापड बनवून तयार झालेले आहेत. यामधले काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. त्यासाठी गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. पापड तेलात घालता क्षणी बघू शकता मस्त दुप्पट तिप्पट छान असा फुलला जात आहे आणि पापडला रंग पण छान येत आहे. अगदी खुसखुशीत पापड बनवून तयार होतात. आणखीन काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की सर्वच पापड छान असे फुलले जात आहेत. या ठिकाणी बघू शकता काही पापड मी तुम्हाला तळून दाखवलेले आहेत. अगदी मस्त असे ज्वारीच्या पिठाचे पापड बनवून तयार झालेले आहेत. अगदी खुसखुशीत पापड बनवून तयार होतात. तुम्ही देखील हे ज्वारीच्या पिठाचे इन्स्टंट पापड एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत.